पोलीस भरतीसाठी पंधरा एप्रिलपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे मित्रांनो, लक्ष द्या. सोळा दिवस चार तास अठ्ठावीस अठ्ठावन्न मिनिटे बाकी आहे म्हणून दाखवत आहे त्याच्यामध्ये, कारण मुदतवाढ मिळालेली आहे. आणि सगळ्यात मोठी अपडेट आहे महिला आरक्षण संदर्भात की तीस टक्के जसं हो केला आपण तर त्याच्यामध्ये जो ऑप्शन येत होता की सर्टिफिकेट नंबर टाका, तर तो आपला ऑप्शन येत नाही. पण याच्या आधी ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी नाही केले. तर आता न्यूजपेपरमध्ये सुद्धा आलेली आहे की फॉर्म कॅन्सल करा आणि डबल भरा. तर डबल जर भरला तर ते साडेतीनशे रुपये भरलेले वापस नाही भेटत आणि फॉर्म भरायचे आपण ऐंशी शंभर रुपये दिले आहे तेही वापस नाही भेटत. तर काही लोकांनी निवेदन दिले म्हणत आहेत. आता काय एस पी ऑफिस किंवा संबंधित कार्यालयामध्ये काय उत्तर येते याचा पहा, एक हप्तामध्ये बघू शकता की काय त्यांनी निर्णय घेतात, की एडिटचं ऑप्शन वगैरे देतात का वगैरे. नाहीतर मग कॅन्सल करून त्या लेडीज ज्यांनी फॉर्म भरून नाही केले आहे त्यांना डबल फॉर्म भरावे लागेल कॅन्सल करून. ठीक आहे, तर अशी पद्धतीची ही महत्त्वाची माहिती आहे. ज्यांचे नॉन क्रिमिलेअर अपडेट वगैरे नाहीत त्यांनी नॉन क्रिमिलेअर बनवून घ्या, संबंधित कागद बनवू शकता, पंधरा दिवसात होऊन जाते. ठीक आहे काम. तर असेच महत्त्वाचे अपडेट्स वगैरे घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.